नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जी एक्झाम आहे, जी की त्याची भरती आता दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ता येणाऱ्या आगामी काळामध्ये, म्हणजे जसं की त्याचं नोटिफिकेशन आलं होतं किंवा त्याचा एक पी डी एफ आली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी लेखाविषयक जी पोस्ट दिल्या होत्या, तर त्या पोस्टबद्दल मित्रांनो आपण इथं चर्चा करणार आहोत. आणि त्याच्यावरती जे काही म्हणजे पात्रता काय असेल, बी कॉम बी कॉमवर असेल का किंवा M I M S C I T लागेल का किंवा त्याला Typing असेल का, याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. त्याच्या अगोदर मी सांगू इच्छितो की सर्वांची म्हणजे आतुरता लागली की सर एल डी सीचा रिझल्ट कधी लागेल, एल डी सीचा रिझल्ट कधी लागेल, तर या व्हिडिओच्या शेवटी मी तेही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. दुसरी गोष्ट, पहिल्यांदा आपल्याला ह्या एक्झामबद्दल जाणून घ्यायचं आहे, कारण ही एक्झाम खरंच खूप महत्त्वाची आहे आणि तुम्हाला चांगल्या पगाराची जी महाराष्ट्र शासनाची नोकरी तुम्हाला मिळू शकते मित्रांनो, आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं काम तुम्हाला भेटू शकतं. त्यामुळं व्यवस्थित लक्ष द्या. काही मुलं म्हणतात की जागा कमी आहे त्यामुळं आम्ही भरणार नाही वगैरे वगैरे, ह्या भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये असतात, पण थोडंसं तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला कळून जाईल मित्रांनो. त्याच्या अगोदर मी हे सांगतो तुम्हाला की जर तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट वगैरे हवे असतील किंवा तुम्हाला अशीच बी कॉमबद्दल किंवा ग्रॅज्युएशनबद्दल ज्या नोटिफिकेशन वगैरे येतात त्याच्याबद्दल जर तुम्हाला अपडेट पाहिजे असतील तर आपला टेलिग्राम चॅनल आहे, तर तो तुम्ही जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अपडेट्स येतील आणि बेल आयकॉनला पण तुम्ही बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला वरून नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला लगेच अपडेट मिळेल. आणि एक लाईक नक्की ठोका जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर. बघा आता सुरुवात करूया. बघा जी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची जी एक्झाम आहे ती बघा, एकतर दिवाळीच्या अगोदर त्याचे म्हणजे ती जाहिरात सुटेल किंवा दिवाळीनंतर, पण दिवाळीच्या अगोदर सुटण्याचे जास्त चान्सेस आहेत मित्रांनो, येणाऱ्या आठवड्यामध्ये किंवा दिवाळीच्या अगोदर. तर बघा आपल्यासाठी म्हणजे जे बी कॉमसाठी कोणकोणती पदे होती, तर याच्या अगोदर पण आपण एक व्हिडिओ घेतला होता, त्याच्यामध्ये हे जी पी डी एफ आहे ते आपण अभ्यासली होती की कोणकोणती पदे आहेत. तर इथं पण बघून घ्या थोडंसं. बघा वरिष्ठ लेखा अधिकारी हे एक पद आहे, हे बी कॉम संदर्भातच आहे, चार पद आहेत. आता तुम्ही म्हणाल की सर कमी पद आहेत किंवा काय आहे, त्याचा आपण त्याचीही चर्चा आपण करणार आहे. बघा लेखा अधिकारी आहे, पाच जागा आहेत. सहाय्यक लेखा अधिकारी आहे म्हणजे अकरा जागा आहेत. आता इथं फक्त विचार करा, हे चार आणि हे पाच नऊ झाले, नऊ आणि हे अकरा वीस झाले, बरोबर. वीस आणि उपलेखपाल सहा, म्हणजे हे टोटल तुम्हाला सव्वीस जागेसाठी फाईट करायची, बरोबर, म्हणजे सव्वीस जागा आहेत. मी म्हणतो ही खरंच चांगली संधी आहे. बाकीच्या जागांचा विचार करू नका की कनिष्ठ अभियंताला सर एवढे एवढे आहेत किंवा हे टोटल एवढ्या. बाकी आपल्याला फक्त बी कॉमवरती चर्चा करायची आपल्याला इथं फक्त आपल्याला किती जागा आहेत, सव्वीस जागा आहेत. तर मला सांगा तुम्हाला एक सीट पाहिजे, बरोबर. तुम्ही म्हणाल सर मोटिवेशनसाठी सांगता किंवा काय सांगता, मला सांगा तुम्हाला एक सीट पाहिजे. भरपूर सारी मुलं कॉम्पीट करण्यासाठी असतात, तर आपण एकच विचार करायचा, मला एक सीट पाहिजे. जर तुम्ही स्पर्धा परीक्षा करत असाल तर याच्यामध्ये तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला हेच विचार करायचा आहे की मला एकच सीट पाहिजे, एक सीटसाठी मला फाईट करायचं आहे. मग एक सीटच्या कम्पॅरिझन इथं सव्वीस सीट्स तुम्हाला आहेत, त्यामुळं विचार करा आणि आपल्याला तो फॉर्म आलेला लगेच भरायचा. आता याच्यामध्ये थोडंसं आपण चर्चा करूया. बघा, म्हणजे पदासाठी पात्रता काय, याच्यासाठी पात्रता बी कॉमच नव्याण्णव टक्के बी कॉमच असणार आहे, बरोबर. पण बाकी आपल्याला नोटिफिकेशन आल्यानंतर समजून जाईल, पण नव्याण्णव टक्के बी कॉमच असणार म्हणजे असायला पाहिजे किंवा असणार आहे. पुढं आहे बघा, M S C I T प्रमाणपत्र एकतर ते आवश्यक असेल किंवा त्याला प्राधान्य दिलं जाईल. बघा, दोन्हीपैकी एक असेल, पण मला असं वाटतं की ते आवश्यक असेल असं मला वाटतंय त्याच्यामध्ये, किंवा इथं मी केले बघा, किंवा त्याला प्राधान्यही दिलं जाईल. दुसरी गोष्ट बघा, टाईम Typing प्रमाणपत्र, आता ते जे चार पाच पद आहेत त्याच्यामध्ये काही पदांसाठी आवश्यक करतील, काही पदांसाठी Typingची गरज नसेल किंवा त्याला प्राधान्य दिलं जाईल, म्हणजे असेल तर, म्हणजे कंपल्सरी नसेल, बरोबर. तर बघा पुढं आहे बघा, आता हे बघितलंच होतं आपण की याचे काय काम असतात ते थोडंसं बघूयात. महत्त्वाची पदे काय बघा, वरिष्ठ लेखा अधिकारी काय करतो तर बघा लेखा विभागाचे पर्यवेक्षण व नियंत्रण करतो, हे वरिष्ठ लेखा अधिकारी चांगलं पद आहे बघा. लेखा अधिकारी काय करतो तर आर्थिक अहवाल तयार करतो आणि त्याची पडताळणी पडताळणी करतो, बरोबर. तर सहाय्यक लेखा अधिकारी काय करतो तर बघा लेखाशास्त्र आणि ऑडिट प्रक्रियेत सहाय्य करतो. आणि उपलेखपाल काय करतो तर खात्याचे तपशील व आर्थिक नोंदी राखतो, हे उपलेखपालचं काम आहे. आता हे थोडक्यात काम पण समजून घेतलं. आता याचा सिलेबस आपण समजून घेऊ की काय सिलेबस असायला पाहिजे आणि आपण कसा त्याच्यावरती अभ्यास करायचा आहे. बघा आता याच्यामध्ये काय काय असू शकतं आहे बघा, सामान्य ज्ञान असू शकतं आहे. आता तुम्ही एल डी सीचा पेपर बघितला, त्याच्यामध्ये तुम्हाला अकाउंट्समध्येच करंट अफेअर्स पण आले होतं, बरोबर. अकाउंट्समध्येच काय आलं रे, करंट अफेअर्स पण आले होते, म्हणजे ते एक्सपेक्ट पण केलं नव्हतं पण ते आले होते. मग याच्यामध्ये बघा सामान्य ज्ञान असू शकतं म्हणजे जनरल नॉलेज, त्याचाही तुम्हाला अभ्यास चालू ठेवायचा आहे. गणित आणि बुद्धिमत्ता हे मी शंभर टक्के सांगू शकतो, हे कन्फर्म आहे, हे येणार म्हणजे येणारच, कन्फर्म आहे. मराठी इंग्रजी हे पण कन्फर्म आहे की हे येणार म्हणजे येणार, आणि अकाउंट्स हे कन्फर्म आहे. फक्त पहिला जो आहे ना सामान्य ज्ञान याच्याबद्दल कन्फर्म म्हणजे याच्यामध्ये नाही सांगू शकत, पण हे जे टॉपिक आहे ते शंभर टक्के कन्फर्म आहेत. गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी आणि अकाउंट्स हे शंभर टक्के कन्फर्म आहे, म्हणजे त्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि शंभर टक्के व्यवस्थित त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, बरोबर. एवढ्या टॉपिकवरती तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. आता बघा अकाउंटमध्ये कशावरती तुम्हाला फोकस करायचा आहे. बघा अकाउंट्समध्ये तुम्हाला कशावरती फोकस करायचा आहे तर बघा फायनान्शियल अकाउंटिंग असेल किंवा फायनल अकाउंट्स असेल, लेजर असेल, ट्रायल बॅलन्स असेल, कॅशबुक असेल, जनरल एंट्रीज असतील किंवा इरर रेक्टिफिकेशन, बरोबर, आणि अकाउंटिंग स्टँडर्ड याचा तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, कारण ते अकाउंटन्सीचा हे टॉपिक्स आहेत. आणि हे याच्यात काय आहे की ऑडिटिंग म्हणजे ऑडिटरचे पण पद आहे ना, त्यामुळे ऑडिटिंगवरती बघा कशावर फोकस करायचं आहे आपल्याला, nature and scope of accounting, बघा इंटरनल कंट्रोल, वाउचिंग असेल किंवा व्हेरिफिकेशन, टाईप्स ऑफ ऑडिट, त्याच्यामध्ये स्टॅट्युटरी असेल, इंटरनल असेल, कॉस्ट असेल आणि ऑडिट रिपोर्ट किंवा ऑडिट इव्हिडन्स याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे फोकस करायचं आहे मित्रांनो. त्यामुळं व्यवस्थित तुम्हाला अभ्यास करायचा आहे. पुढं आहे कॉस्टिंग अँड फायनान्शियल मॅनेजमेंट. आता याच्यावर पण तुम्हाला थोडासा स्टडी करावा लागेल, आत्ताच अभ्यासाला सुरुवात करायची. कॉस्ट शीट असेल, marginal costing, break even analysis किंवा break even point, budget असेल किंवा बजेटरी कंट्रोल, रेशो ॲनालिसिस असेल किंवा कॅश फ्लो स्टेटमेंट असेल, वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट याच्यावरती तुम्हाला शंभर टक्के अभ्यास करायचा, आत्तापासून तयारी करायची, बरोबर. तर बघा, तयारीच्या टिप्स तुम्हाला सांगतो आणि मग नंतर आपण एल डी सी रिझल्टबद्दल थोडीशी चर्चा करूयात. बघा, याची तयारी कशी करायची, तुम्हाला दररोज तीन तास तीन ते चार तास तुमचा अभ्यास झालाच पाहिजे मित्रांनो, बरोबर. सातत्याने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवायच्यात, पण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सध्याला कुठंच अवेलेबल नाही आहेत. मी सगळीकडे चेक केलं, सध्याला कुठंच अवेलेबल नाही. जर कोण तुम्हाला म्हणत असेल की माझ्याकडे आहेत आहेत वगैरे, तर म्हणजे म्हणजे मी तर माझ्या इकडून मी ट्राय केलं भरपूर, तर मला ते कुठंच सापडलेले नाही आहेत. बघा, वेळापत्रक तयार करा तुमचं, त्याच्यावरती रिव्हिजनला महत्त्व द्यायचं. बघा, जेवढं रिव्हिजन कराल तेवढं तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे. आणि आत्मविश्वास ठेवायचा आणि नियमित अभ्यास करायचा आहे. आता भरपूर मुलांचा प्रश्न होता की सर आ आम्ही जे अकाउंटिंग आहे अकाउंटिंग, तर अकाउंटिंगला क्लास लावू का काय करू किंवा कुठून अभ्यास करू, याचं उत्तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला एक प्रॉपर देणार आहे की तुम्हाला बुद्धिमत्ता कुठनं करायचं आहे, मॅथ्स कुठनं करायचं आहे, है ना, किंवा इंग्लिश असेल ते कुठून करायचं आहे. ह्या बाकीच्या गोष्टी मी एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर सांगेन, एकदम ऑथेंटिक सोर्स घेऊन मी तुम्हाला सांगेन की ते कुठून तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आता राहिला प्रश्न एल डी सी रिझल्टबद्दल. बघा, एल डी सी रिझल्टबद्दल जर सांगायचं झालं, एक मिनिट हा, मी एक न्यू स्लाईड घेतो म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगतो. बघा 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 एल डी सी रिझल्टबद्दल जर सांगायचं झालं तर आपण एक मंडेला मंडेला आपण कॉलिंग कॅम्पेन ठेवला होता, तर बऱ्याच मुलांनी त्याच्यावरती कॉल केले एल डी सी रिझल्टसाठी, बऱ्याच मुलांनी, आणि बोलणंही बऱ्यापैकी झालं त्यांचं. आणि दुसरी गोष्ट, मग एवढे त्यांना कॉल केले एवढे त्यांना कॉल केले की त्यांनी कॉल रिसीव्ह करणंच बंद केलं, बरोबर, कॉल रिसीव्ह करणं बंद केलं. आणि मग ठीक आहे, म्हणजे इथपर्यंत अशी कहाणी सध्याला तरी आहे, कॉल रिसीव्ह करणं बंद केलं, पण आपल्याला त्यांना कॉलिंग करत कंटिन्यू राहायचंच आहे. शंभर टक्के कॉलिंग आपल्याला करायचं आहे, जेणेकरून रिझल्ट लवकरात लवकर येईल. आणि हे बाकीचे जे पोस्ट वगैरे निघणार आहे त्याचा पण तुम्हाला कंटिन्यू अभ्यास करायचा आहे, जेणेकरून काय होईल की तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण हा रिझल्ट येईलच, याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. याचा आपण याच्या एकदम प्रचंड वेगाने मागं लागलो आहे, है ना. मी जे आतले सोर्स वगैरे असतील त्यांना हे सध्याला विचारपूस वगैरे माझी चालू आहे. जसं की कुठून जर मला तशी इन्फॉर्मेशन भेटली तर तुम्हाला मी नक्कीच ती इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर करेन मित्रांनो. त्यामुळं त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, है ना. एल डी सी रिझल्ट लवकरात लवकर नक्कीच लागेल, त्याचा फॉलोअपमध्ये आपण आहोत आणि त्याच्यासाठी ॲक्शन पण आपण घेतो आहे, त्यामुळं त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. दुसरी गोष्ट, या एक्झामवरती तुम्ही फोकस करा आता नेक्स्ट येणारी. नंतर नगर परिषद ती पण भरती आहे, त्याच्यावरती पण तुम्ही फोकस करा. त्यामुळं बाकी म्हणजे तुमचा जो फोकस आहे तो एक्झामवरती ठेवा. हा रिझल्ट येईलच, कारण तुम्ही एक्झाम दिली, रिझल्ट येणं बाकी आहे, त्यामुळे रिझल्ट कधी येईल. पण जी एक्झाम आता येणार आहे त्या तुम्ही घालवू नका, आहे ना, हातातून तुम्ही घालवू नका, त्याच्यावरती पण तुम्हाला फोकस करायचा आहे. मग तुम्हाला जर इन्फॉर्मेशन आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच काय करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि एक लाईक नक्की ठोका मित्रांनो, जेणेकरून मलाही मोटिवेशन भेटतं आणि मित्रांपर्यंत शेअर नक्की करा मित्रांनो. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.